महानुभव पंथीय भाविकांचे श्रद्धास्थान असलेले श्री चक्रधर स्वामींच्या पदस्पर्शाने पावन असलेले नाशिक जिल्ह्यातील विविध स्थानांना भेटी देण्यासाठी गेल्या 2 वर्षापासून गुजरात राज्य महानुभव परिषद हे गुजरात राज्यातून महाराष्ट्रात पायी पदयात्रा काढत असतात. ही पदयात्रा गुरुवार दिनांक 28 जानेवारी रोजी तालुक्यातील बारागाव पिंपरी येथे पोहोचली व महानुभव पंथीय भाविक दत्तात्रय गोसावी यांनी त्यांचे स्वागत केले. यावेळी पदयात्रेतील संत महंत तपस्वींनी यांच्या हस्ते नवीन सुगंध अगरबत्तीचे उद्घाटन करण्यात आले. गुजरात राज्य महानुभव परिषद अंतर्गत शनिवार दिनांक 23 जानेवारी रोजी गुजरात राज्यातील वाळविहीर व सुतारपाडा येथून या पदयात्रेस प्रारंभ करण्यात आला. त्यांचा पहिला मुक्काम हा श्री क्षेत्र अंजनेरी येथे करण्यात आला. त्यानंतर खंबाळे, गंगापूर गोवर्धन, सोमवारी रोजी चौरंगी विद्यालय, आडगाव कथनस्थान, सिद्धपिंपरी येथे मुक्काम करून मंगळवारी मौजे सुकेणे, निफाड मुक्काम, बुधवारी रोजी पांढरी निफाड, नांदूर मधमेश्वर, म्हाळसाकोरे येथे मुक्काम करण्यात आला. त्यानंतर गुरुवारी रोजी निमगाव करून ही पदयात्रा बारागाव पिंपरी येथे पोहोचताच येथील समाजसेवक महानुभाव पंथीय प्रचारक दत्ता गोसावी व त्यांच्या परिवाराच्या वतीने पदयात्रेचे भव्य स्वागत करण्यात आले. त्यानंतर पदयात्रेत सहभागी झालेल्या संत महंत तपस्वींनी व उपदेशी बांधव यांचा सन्मान करत दत्ता गोसावी यांनी नव्याने सुरू केलेल्या श्री चक्रधर स्वामी सुगंध सागर अगरबत्ती नावाने तयार केलेल्या अगरबत्तीचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी दत्ता गोसावी यांच्या वतीने समस्त भाविकांना अल्प उपहार देण्यात येऊन पुढील प्रवासात सर्वांना शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी परमपूज्य महंत श्री बुद्धिसागर बाबा, लखमाबाई, चंदर पाटील, मराठे बाबा, चिंतामण बाबा, संजय राज, तेजस मनी आदींचा सत्कार दत्ता गोसावी, मीराबाई गोसावी, सागर गोसावी, सार्थक गोसावी, माधुरी गोसावी यांसह नारायण संत व बारागाव पिंपरी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आज दिनांक 28/2021 या आम्ही या पदयात्रेला 2 वर्षापासून सुरुवात केलेली आहे. पहिला वर्ष आम्ही सुरुवात करीत असताना गुजरात शिंगारताटी ते ढोरे डोंगरपर्यंत ही पदयात्रा पहिली सुरुवातीला आयोजन केलं असताना सुद्धा त्या ठिकाणी आदरणीय पूजनीय बाबुळकर बाबांच्या प्रायश्चित विधीच्या निमित्ताने आम्ही ही प्रायश्चित विधी चालू केलेली असते. त्या प्रायश्चित्ताच्या निमित्ताने आपण जीवनाच्या उद्धाराकरता आपण शरीराच्या शुद्ध करण्याकरता पाण्याने करत असतो, परंतु या आपल्या जीवनाच्या शुद्धता करता प्रायश्चित विधी हा उपक्रम आपल्या जीवनाच्या शुद्धता करण्याकरता प्रायश्चित विधीचा आयोजन करत असतात ते बाबा. त्या प्रायश्चितमध्ये 6 दिवस आपण पायी जाऊन त्या प्रायश्चितामध्ये आपण लाभ घ्यावा या इच्छेने हा उपक्रम चालू केलेला आहे. तर हा उपक्रम हे आजच्या दुसरं वर्ष आहे. या निमित्ताने हा असा सतत चालू ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि जोपर्यंत आपण बाबांचे प्रायश्चित राहील तोपर्यंत चालू ठेवणार आहे असे मी हे पुढं वृद्धिगत हवं असे मी परमेश्वराच्या श्रीचरणी प्रार्थना करतो आणि माझे लाभल्या शब्दाने.
परब्रह्म परमेश्वर साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या असीम कृपेने संपन्न होत असलेली चालत असलेली ही पदयात्रा गेली 5 दिवस झाले. दिनांक 23 या तारखेपासून निघालेली पदयात्रा अंजनेरी, गंगापूर, खेरवाडी, निफाड आणि आज चालत चालत आम्ही बारागाव पिंपरी या गावामध्ये येऊन पोहोचलेलो आहोत. मायबाप हो परमेश्वर श्री चक्रधर महाराजांनी या जीवाच्या उद्धाराकरिता या जीवाला ज्ञान व्हावं आणि म्हणून ते ज्ञान प्राप्त करण्यासाठी या जीवाच्या ठिकाणी जी असलेली अयोग्यता आहे ही अयोग्यता फेडण्यासाठी या जीवाला अयोग्य जीवाला योग्य करण्यासाठी परब्रह्म परमेश्वराने तत्वज्ञान निरूपण केलेलं आहे, आचार प्रणाली निर्माण केलेली आहे आणि मग त्या तत्वज्ञानाप्रमाणे आचरण करत करत देवाने सांगितलेले जे नियम आहेत, आचार आहेत, तो आचार आचरण करत करत ही सर्व या पदयात्रेतील सर्व पदयात्रे करू बारागाव पिंपरी या गावामध्ये येऊन पोहोचलेले आहे. या गावातील सद्भक्त श्री दत्तात्रय भाऊ गोसावी त्यांचे सर्व सहकारी यांनी अतिशय उत्साहात आनंदात बारागाव पिंपरी या गावामध्ये सर्व पदयात्रेकरूंचं संत महंतांचं स्वागत केलेलं आहे. मायबाप हो सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांनी मराठी भाषेला उच्चासनावरती बसवून आज सर्वज्ञ श्री चक्रधर महाराज हे महानुभाव पंथाचे प्रवर्तक अवतार गुजरात राज्यामध्ये भडोच या गावी श्री चक्रधर महाराजांचा अवतार झाला आणि हे अवतार कार्य करण्यासाठी परब्रह्म परमेश्वराने निरूपलेली महंत राष्ट्र म्हणून महाराष्ट्र, महाराष्ट्राबद्दल आमचे स्वयं म्हणतात महंत राष्ट्र म्हणून महाराष्ट्र, महाराष्ट्राची भूमी ही पुण्य पावन भूमी आहे आणि या पुण्य पावन भूमीमध्ये संतांचा सहवास असावा आणि म्हणून देवाने सुद्धा जे अर्थवंत जीव आहेत या जीवाच्या उद्धारासाठी ज्ञानप्रेम देण्यासाठी गुजरातहून स्वामी महाराष्ट्रात आलेले आहेत आणि महाराष्ट्रात पायी परिभ्रमण करून जे दुःखित जीव आहेत या दिनदुःखितांचं दुःख निवारण करून त्यांना ज्ञानप्रेम देण्यासाठी स्वामींना जीव उद्धरण्याचं व्यसन लागलेलं आहे. आणि म्हणून मायबाप हो, या पदयात्रेचा हा एकच उद्देश आहे की स्वामींच्या चरणस्पर्शाने जी चरणांकित स्थानं आहेत ही स्थान वंदन करत करत ही पदयात्रा बारागाव पिंपरी या गावामध्ये येऊन पोहोचलेली आहे. तरी या गावामध्ये या पदयात्रेचं अतिशय उत्साहात आनंदात स्वागत संपन्न झालेलं आहे. अशीच वारंवार सद्भक्त दत्ताभाऊ गोसावी त्यांचे सर्व सहकारी यांना साधू संतांची परमार्गाची सेवा घडत राहावी, त्यांच्या व्यवसायामध्ये त्यांना त्यांचा व्यवसाय अजून वृद्धिंगत व्हावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
गुजरात राज्य महानुभव परिषद अंतर्गत पदयात्रा आपल्याला माहितीच आहे, 23 जानेवारी ते 31 जानेवारी या कालखंडामध्ये ही पदयात्रा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या पदस्पर्शाने पवित्र झालेल्या तीर्थस्थानांचं वंदन करत करत त्या अंतर्गत समाज प्रबोधन आणि व्यसनमुक्तीचं मुख्य अभियान, अंधश्रद्धा निर्मूलनाचं मुख्य कार्य हाती घेऊन महानुभाव पंथाची पदयात्रा गुजरात राज्यामधून निघून नाशिक जिल्ह्यामधल्या सर्व स्वामी श्री चक्रधर महाराजांच्या स्थानांचं वंदन करत करत आणि गावोगाव असणाऱ्या महानुभाव पंथीय अनुयायांना भेटी देत देत या पदयात्रेचा आजचा ही वेळ या ठिकाणी बारागाव पिंपरी या नगरीमध्ये आदरणीय सद्भक्त सामाजिक कार्यकर्ते महानुभाव पंथातील अतिशय सुप्रसिद्ध असे मार्गदर्शक आदरणीय दत्ता भाऊ गोसावी यांच्या कार्यकुशलतेनं या ठिकाणी या पदयात्रेची सेवा आजचा हा स्टॉप या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. अतिशय छान अशी व्यवस्था दत्ताभाऊंनी या ठिकाणी केलेली आहे. प्रभू श्री चक्रधरांच्या श्रीचरणी प्रार्थना करतो की या दत्तभाऊ गोसावी आणि त्यांच्या परिवाराला प्रभू श्री चक्रधरांची कृपादृष्टी अखंड लाभावी.